सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज अठरा मे वार शनिवार. या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी, ताजा आढावा आपण घेऊन आलेलो आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्वच बाजार समितीचे ताजे सध्या चालू असलेले बाजारभाव आपणास बघायला मिळतील. काही बाजार समितीमध्ये कापूस भावात सुधारणा होताना दिसत आहे, तर काही बाजार समितीमध्ये जैसे ते दर आपल्याला बघायला मिळत आहे. तर याच व्हिडिओच्या माध्यमातून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी जे यावर्षी कापूस लागवड करणारे त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाची बातमी आहे. ती बातमीसुद्धा अत्यावश्यक आपण बघणं गरजेचं आहे, म्हणून ती बातमी बघण्यासाठी सुद्धा चॅनल पूर्ण बघा. चला मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओला आपण सुरुवात करूया. एकदा बातमी दाखवतो, नंतर कापसाचे बाजारभाव. शेतकऱ्यांनो, एच टी बी टी कापूस बियाणांची लागवड टाळा, कृषी विभागाकडून कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आव्हान. मध्य प्रदेश गुजरात सीमेकडून अनधिकृतरित्या छुपी विक्री. लक्षात घ्या शेतकऱ्यांनो, एच टी बी टी कापूस बियाणांची लागवड टाळा, धोकादायक आहे. मित्रांनो, जळगाव खरीप हंगामासाठी आता शेतकऱ्यांकडून शेती मशागतीची कामे केली जात असून लवकरच कापूस लागवडीला सुरुवात होणार आहे. खरीप हंगामाच्या तोंडावर बंदी असलेल्या बियाणाची अनधिकृत विक्री मोठ्या प्रमाणात केली जाते. त्यामुळे जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी बंदी असलेल्या एच टी बी टी बियाणाची खरेदी व लागवड करू नये असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. जिल्हा कृषी अधीक्षक कुर्बान तडवी यांनी याबाबतचे प्रसिद्धीपत्रक काढले आहे. पर्यावरण संरक्षण कायदा एकोणावीसशे शहाऐंशी अंतर्गत केंद्र शासनाकडून देशात जनुकीय बदल करून तयार करण्यात येणाऱ्या बियाण्यासाठी उत्पादन विक्रीसाठी मान्यता आहे. मित्रांनो, विक्रीसाठीच परवाना देण्यात येतो. या बियाणापैकी एच टी बी टी कापूस बियाणे विक्रीस शासनाकडून परवानगी देण्यात आलेली नाही. हे बियाणे वापरल्यास जमिनीची सु सुपीकता होणार नष्ट. कृषी विभागाकडून काढण्यात आलेल्या पत्रकात म्हटले आहे की एच टी बी टी बियाणाचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक असल्याचे म्हटले आहे. यामुळे जमिनीची सुपीकता देखील नष्ट होते. या वाहनाची लागवड शेतकऱ्यांनी करू नये. तसेच या वाहनाची विक्री करताना कोणी आढळल्यास संबंधितावर थेट गुन्हे दाखल करण्यात येणार आहे. यासाठी कृषी विभागाकडून जिल्हाभरात सोळा भरारी पथकाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हे बियाणे खरेदी करणे टाळावे. तसेच अशा प्रकारचे बियाणे विक्री होत असल्याचे निदर्शनास आल्यास कृषी विभागाकडे तक्रार करावी असे आवाहन यावेळी करण्यात आले. वळूया मित्रांनो कापूस बाजार भावाकडे. मित्रांनो, सिंधी सेलू अकराशे पंचावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार चारशे तीस रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. फुलंब्री एकशे बावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार नऊशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर हिंगणघाट पाच हजार तीनशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे दहापर्यंत दर मिळताना दिसत आहे.
वर्धा तीनशे पंच्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार तीनशे पन्नासपर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा सहाशे त्र्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. वरोरा खांबाळा दोनशे पस्तीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीसपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. मनवत बाराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नासपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. देऊळगाव राजा तीनशे क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार चारशे दहापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर घाटंजी सतराशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार चारशे पन्नासपर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर उमरेड दोनशे अडतीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे भाव मिळताना दिसत आहे. अकोट अकोल्याला सात हजार आठशे सर्वात जास्त आहे. सावनेर या ठिकाणी तेराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरपर्यंत भाव मिळताना दिसत आहे. पारशिवनी या ठिकाणी आठशे अडुसष्ट क्विंटल आवक होऊन सात हजार एकशे पन्नासपर्यंतचा भाव कापसाला मिळताना दिसत आहे.